ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री भवानी शंकराय नमः. ओम श्री मात्रे नमः. मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला एका वेगळ्याच दुकानात घेऊन जाणार आहे. भारतीय संस्कृती, खाद्य संस्कृती प्रदेशाप्रदेशातून वेगळी वेगळी होत जाते. त्यातलाच एक प्रदेश आहे Karnataka. Karnataka to be exact Mangalore. म्हणून आमच्या कर्नाटका लोकांसाठी मँगलोर स्टोअर नावाची स्टोअर्स मुंबईत आहेत. हाताच्या बोटावर मोजण्याएवढीच आहेत. त्यातलंच एक आहे श्री काशी विश्वेश्वर स्टोअर्स. काशी विश्वेश्वर, श्री काशी विश्वेश्वर मंदिराच्या बाहेर हे स्टोअर आहे, दुकान आहे. माटुंगा स्टेशन वेस्ट, तिथून जर सरळ रस्ता घेतला तर सिटी लाईटच्या सिग्नलजवळ येईपर्यंत जे मध्ये देऊळ लागतं, देवळाला लागूनच हे दुकान आहे. हे अगदी आमच्या सारस्वतांसाठी, मंगळुरी लोकांसाठी स्पेशल आहे, कारण इथे मंगळूरहून येणारे सगळेच पदार्थ, ते ताजे असोत की भाजीपाला असो की सुके पदार्थ असोत की सणावारी वापरण्याचे पदार्थ असोत, सगळं सगळं सगळंच मिळतं इथे. याला आम्ही मंगळूर स्टोअर म्हणतो. मंगळूरमध्ये जे विकलं जातं, मंगळूरचा मुख्य उत्पादन काय आहे तर नारळ. सो नारळाच्या उत्पादनाचं जे जे आहे ते सगळं इथे मिळतं. इवन मंगळूरहून नारळसुद्धा येतात आणि नारळ इथे विकायला ठेवतात. गणपतीच्या दिवसात फणसाची पानं घेऊन त्याचे आम्ही खोट्टे करतो. त्याच्यात इडलीचं पीठ घालून आम्ही इडल्या करतो आणि गणपतीला नैवेद्य करतो. तर हे फणसाची पानं आणि ते टोचायला म्हणजे द्रोण करण्यासाठी लागणारे काटक्या, त्याची पाकिटं आणि इवन तयार खोट्टेसुद्धा, अगदी तयार खोटे म्हणजे नुसते द्रोण, फोल्ड केलेले द्रोण वाट्यांसारखे इथे मिळतात. मग आम्ही हरितालिका पुजतो, वायणा दोर म्हणून आम्ही वापरतो. मल्टी कलर्ड एक दोर असतो, त्याच्यात आम्ही भिंगार नावाचं एक फूल असतं, ते पण मंगळूरहून येतं इथे. ते घालून आम्ही ते गळ्यात घालून घेतो. ते सगळे पदार्थ गणपतीच्या वेळी, नवरात्रीच्या वेळी देवीचे पदार्थ. मग गरमीच्या दिवसात अप्पिनमेडी लोणचं नावाचा एक लोणच्याचा प्रकार मिळतो. It is a speciality, Mangalore speciality. त्याच्यासाठी वेगळ्याच कैऱ्या असतात. <coughs> नुसतं नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटतं.
ते इथे मिळतं. महाग असतं ते लोणचं, पण इथे मिळतं आणि इथून घेऊन जातात सगळी. मग इथलं खोबरेल तेल, इथलं तूप, नंदिनी प्रॉडक्ट्स, सगळं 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 मिळतं. आता आपण या बाईंकडे बोलूया, त्या तुम्हाला सांगतील काय काय आहे. हे मार्केट अंतुलं आहे, मस्त वर्ष दोन असं आहे. हे दुकान आहे ना, खूप वर्षापासून आहे. माये, किती वर्षापासून आहे इथे हे?
आमचं दुकान सासऱ्यांचं 80 वर्षापासून आहे.
हां.
80. आमच्याकडे सगळे नाचणीची शेव, गव्हाची शेव, तांदळाची शेव, उडदाचे पापड, लोणची, मग हे मंगळूरचं सगळं चिंच, मग सांबार पावडर, रसम पावडर.
हां. मंगळूरचं सगळं. हां. या शेवया कसल्या आहेत? गव्हाच्या आहेत का?
हा, या गव्हाच्या आहेत, या नाचणीच्या आहेत.
हां, नाचणीच्या पण आहेत. ओके.
नाचणीच्या पण आहेत. मग इडली रवा आहे, साधा रवा आहे उपमा बनवायला.
हां हां. हा सगळा मंगळूरून येतो तुमच्याकडे?
सगळं सगळं मंगळूर, सगळं मंगळूर.
सगळा सामान मंगळूरून येतो यांचा.
हे बघा, हे सांबार पावडर रावचं असतं, हे मँगलोरचे असतात, हे मँगलोरचे.
वेगवेगळे पदार्थ आहेत बघा यांच्याकडे. पदार्थ म्हणजे स्वयंपाकाचे वस्तू.
मग MTRचे पण असतात.
आणि हां,
मग हे रोज वॉटर, खोबरेल तेल असे डबा पण आहे, पॅकेट पण आहे, तूप पण नंदिनीचं तूप आहे.
रोज वॉटर वगैरे सगळं. म्हणजे हां हां, सगळं बहुतेक साऊथमधून येतं यांचं.
साऊथ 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 मधूनच आहे सगळं.
हां, आणि खूप वर्षापासून आहे हे.
आणि वडी आहे नाचणीची, कांद्याची, कांदा लसूण, ते बापट मसाला नॉनव्हेजसाठी वापरतात तो.
रिझनेबल आहे, एकदम रिझनेबल आहे. हे काय लिहिलंय बघा, म्हणजे काय? अच्छा, ओके. आमसूल आहेत.
सगळे.
आणि ना अप्पिन मेडी लोणचे म्हणतो आम्ही त्याला.
हा, वय वय, असं असं असं
ते सीझनमध्ये इथेच, इथूनच घेतो आम्ही. अप्पिन मेडी लोणचे म्हणजे ती वेगळीच अशी कैरी असते, अख्खी कैरी ती मीठ लावून अशी हे केले, छप्पन घालची म्हणतो आम्ही त्याला.
म्हणजे मिक्स आहे. आखी कैरी, आखी.
ते करून त्याचं एकदम म्हणजे बघ, बोलूनच मला तोंडाला पाणी सुटलं.
<laughs> मग मिक्स मिक्स व्हेजिटेबल आहे, कट मँगो आहे, बांबूचं लोणचं आहे.
बांबूचं लोणचं, बांबू इथे मिळतो. हां, आम्ही इथे घेऊन आम्ही किर्ला सुक्की करतात आम्ही, सुके लोणचं करतो.
हो. मग धान्य आहे, काळी तूर आहे, काळी तूर आहे आणि कुळीत आहे,
सगळं एव्हरीथिंग अंडर the सन आहे यांच्याकडे. आणि बहुतेक माल साऊथमधून येतो. आणि गणपतीच्या वेळी तर इथे खूप गर्दी असते. भिंगार आणि आम्ही सारस्वत लोक काय काय वापरतो पूजेला, सगळं सामान असतं इथे.
सुपारी.
तर असं आहे हे दुकान, कुठेही जायची गरज नाही आम्हाला. हा एक रस्ता आहे आमचा माटुंगा स्टेशनचा, तो सरळ घेतला की आम्हाला हे सिग्नलजवळ हे दुकान मिळतं. हां, बरं. हा म्हैसूर पाक पण तिथलाच का?
होय होय, म्हैसूर पाक, हां, मँगलोरचा.
मँगलोरचा.
हां.
अच्छा, good good, very nice, very nice. सगळंच म्हणजे तुम्हाला जे जे हवं ना, मसाल्याचे पदार्थ, पापड, लोणची, मिरच्या, चिंच, सगळंच असतं इथे. एकदा येऊन तर बघा. आम्ही गेल्या, मी इथे 58 इयर्सपासून आहे. 58 इयर्सपासून इथून नेते मी सामान.
ओके, बाय.
पुष्कळ जुनं आहे.
त्याच्या.